राजधानी, राजधानी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, PrabandhBhumi Maharashtra न्यूज मध्ये सहकारी मित्र वैभव बांबर सोबत मी राम बोरसे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. बातमी आहे कामाची, शेतकऱ्यांच्या हिताची. आणि हित म्हणजे काय असतं? शेतकऱ्यांचं हित म्हणजे शेतकरी जो कांदा आहे, जो कांदा आज द्राक्षाने जो द्राक्ष आणि कांदा जो गारपिटीने या ठिकाणी निसर्गाने घाला घातलेला आहे, त्याचसोबत आसमानी संकटासोबत सुलतानी संकट शेतकऱ्यांवर आलेलं आहे. आणि केंद्रानं जे निर्यात बंदीचं जे आश्रय निर्यात शुल्क वाढीचं जे आश्रय उगारलेलं आहे ते शेतकऱ्यांच्या मानगुटीवर बसलेलं असल्या कारणाने या ठिकाणी शेतकऱ्यांनी एल्गार पुकारलेला आहे. आणि शेतकऱ्यांच्या सोबत प्रहार जिल्हा प्रमुख गणेश निंबाळकर यांच्या सहकाऱ्यांसोबत सुसज्ज झालेले आहेत. आणि शेतकऱ्यांच्या या लढ्यामध्ये राज्यमंत्री माननीय नामदार बच्चू कडू साहेब या ठिकाणी चांदवड तालुक्याच्या, ज्या नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुका आहे, चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव गावामध्ये येत आहेत. आणि वडनेर भैरव गावामध्ये येत असताना ते काय येत आहेत आपण जाणून घेऊया. प्रहार जिल्हा प्रमुख गणेश निंबाळकर आपल्या सोबत आहेत आणि आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काय सांगतील या संदर्भात आणि कसं असणार आहे आपल्या आंदोलनाचं स्वरूप?
केंद्र सरकारच्या निर्यात बंदीच्या विरोधात आणि 40 रुपयाच्या आसपास विकल्या जाणाऱ्या कांद्याला आज 10 ते 15 रुपये दर मिळतोय, त्या दराला विरोध दर्शवण्याच्यासाठी आम्ही कांद्याची परिषद त्या ठिकाणी ठेवली आहे. द्राक्ष असेल, कांदा असेल, टोमॅटो असेल, वेगवेगळ्या या 10-5 वर्षाच्या प्रवासामध्ये टोमॅटोची निर्यात सीतारामन यांनी त्या ठिकाणी शब्द मारला आणि या विभागाला प्रचंड त्रास देऊन गेला आणि काहीतरी लाख रुपये घडणार होते तिथे 1000 रुपये सुद्धा घडले नाही. टोमॅटोचे तेच झालं. मागे द्राक्षाला 10 रुपये किलो से बेचूंगा असं म्हटल्यावरती त्या द्राक्षाचे रेट पडले आणि आज हातातोंडाशी असलेला कांद्याचा एकंदरीतच निर्यात बंदीचा तो विषय आम्हाला लक्ष रुपये होणार होते ते 1000 रुपये होणार आहे. या सगळ्यांच्या विरोधात आम्ही शेतकरी एकवटणार आहोत, एकवटून एक धोरण तयार करणार आहोत आणि ते धोरण म्हणजेच निर्यात बंदी करणाऱ्यांचं मरण असणार आहे. आणि ते करण्यासाठी एक सक्षम नेतृत्वाची गरज आहे आणि ते सक्षम नेतृत्व म्हणजे ज्यांनी स्वतःच्या बळावर, स्वतःच्या कर्तृत्वावर, स्वतःच्या चरित्रावर दिव्यांग मंत्रालयाची निर्मिती या देशामध्ये करणारे ते पहिले व्यक्ती ठरले, ते नामदार बच्चूभाऊ कडू या ठिकाणी येणार आहेत. त्यांच्या माध्यमातून कांद्याचं एकंदरीतच धोरण कायद्याच्या रूपात, द्राक्षाचं एकंदरीतच धोरण कायद्याच्या रूपात, टोमॅटोचं एकंदरीतच धोरण कायद्याच्या रूपात, एकूण एक काय तर शेतकरी आणि शेतीमालाच्या संदर्भात निर्यातीचं धोरण मजबूत करावं, त्यात हस्तक्षेप करू नये. आणि जर करायचं असेल तुम्हाला 40 रुपये आणि 15 रुपये याच्यातला जो 25 रुपयाचा फरक आहे तो काय तुमचा बाप देणार नाही का? आमच्या व्यवस्थेत बजेटमध्ये आमचे पैसे नाही काय? आमचे 600-600 कोटी रुपये 3 दिवसात तुम्ही बुडवले. विचार करा महिन्याचे किती होतात, वर्षाचे किती होतात. एवढे पैसे आम्ही तुमच्याकडून घेतल्याशिवाय राहणार नाही. तसा तो कायदा बनवू आणि त्या कायदा बनवण्यासाठी येणाऱ्या 17 तारखेला रविवारी वडनेर भैरवला मंजुळा पॅलेस या ठिकाणी मोठ्यातली मोठी कांदा परिषद घेऊन धोरण बनवणार आणि नजीकच्या काळात विभागीय आयुक्त कार्यालयांचं कार्यालय जाम करणार, केंद्रीय मंत्र्यांचं घर जाम करणार, हा इशारा या निमित्तानं देतो. आणि लवकरच 40 ते 50 हजार शेतकरी या तालुक्यातून तयार होतील आणि चालत जाऊन आपला कायदा बनवून घेतील. हा विश्वास त्या कांदा परिषदेच्या निमित्तानं बच्चूभाऊंच्या नेतृत्वाखाली आम्ही देणार आहोत, तयार करणार आहोत. त्यासाठी ही सगळी मंडळी येणार आहे आणि आमचा नारा असणार आहे, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. आम्ही जयच घेऊन येऊ, पराजय आता आम्हाला मान्य नाही. म्हणून निर्यात बंदी लवकरात लवकर त्यांनी उठवली तर ठीक, नाही तर घरबंदी, गावबंदी, काय काय बंदी करू त्याचा विचार सुद्धा तुम्ही करू शकत नाही.
केंद्राचे माणसं या ठिकाणी आले, शेतकऱ्यांच्या बांधावर गेले, परंतु शेतकऱ्याची व्यथा बघून, शेतकऱ्यांचं रडणं ऐकून तिकडे जाऊन रिपोर्टिंग करून कांदाच उपलब्ध नाहीये म्हणून केंद्राने असा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. आणि हे जे बांधावरती जे केंद्राचे माणसं आले होते आणि त्यांनी जो सर्वे केला त्यातून हा जो विश्वासघात केला यावर आपण काय म्हणाल?
कसं आहे, प्रत्येक ठिकाणी निवडणूक आयोगाच्या निर्वाचन क्षेत्र म्हणजे हिंदीत त्याला निर्वाचन म्हणतो आपण, त्याला निवडणुकीचं क्षेत्र म्हणू. आपल्या खासदार ह्या आपल्या भागाचे आहे. त्यांना आम्ही जेव्हा विचारलं, ताई कांद्याचे दर पडलेले आहेत, निर्यात बंदी उठवावी लागेल, ते म्हणे कांदा पुरला पाहिजे. काय म्हटलं?
पुरला पाहिजे.
मग ते कोणत्या विभागाचे खासदार आहे? भाजपाचे आहेत, पण आधी आमचे आहेत ना. आम्ही कुणाचे आहोत? तर आम्ही शेतकरी आहोत. म्हणजे आम्ही या मातीचे नातलग आहोत, तुम्ही त्या मातीच्या नातलग आहात. त्या मातीच्या ठिकाणी दृढ करण्याच्या वेळेस तुम्ही ज्यावेळेस म्हटलं ना कांदा पुरला पाहिजे याच्यासाठी, त्यावेळेस आमच्या रक्ताचं पाणी पाणी झालं, काळजाचं पाणी पाणी झालं. आम्ही हे काय करून बसलो? ताई कांदा पुरला पाहिजे आणि घरचा मरला पाहिजे, हे धोरण कुठलं? तुमचं बरं चालू आहे हो, आमचं काय चालू आहे जरा पाहायला खाली या. आणि तुम्हाला नसेल जमत तर आम्ही तुमच्या इथे येतो.
आपण मोटरसायकलच्या रॅलीच्या माध्यमातून तुम्ही नाशिक पर्यंत पोहोचले आणि त्या ठिकाणी ताईंनी तुमच्याशी फोनवर संपर्क केला, त्यानंतर काय ऍक्शन झाली काय?
अजून तर काही ऍक्शन झाली नाही. उलट त्यांनी चोरटे भामटे नाफेडच्या रूपानं पाठवले बाजारात आणि बाजारात 1700 1800 नाफेडची खरेदी आहे. 40 रुपये कुठं कांदा, 18 रुपये कुठं कांदा.
तुमचा नेहमी नाफेड खरेदीला विरोध असतो, ह्या विरोधाचं नक्की कारण काय बा, स्पष्टीकरण मिळेल?
नाफेडची निर्मितीच ही मुळात कांद्याच्या उतरणीच्या दिवसात म्हणजे कांद्याचे बाजार जर पडले तर त्या शेतकऱ्याला सोबत करण्यासाठी, सहकार्य करण्यासाठी आहे. कांद्याचे बाजार 40 रुपये आणि 40 रुपये आणि 20 रुपये आणण्यासाठी नाही. आपला 40 ते 20 हा रिव्हर्स प्रवास आहे ना, त्या रिव्हर्स प्रवासाला आमचा विरोध आहे, म्हणून नाफेडला विरोध आहे.
धन्यवाद. अतिशय मोलाचे या ठिकाणी मार्गदर्शनही भेटलं आणि आवाहनही भेटलं. या ठिकाणी बच्चू कडू साहेब येणार आहेत. विधी अधिवेशनामध्ये तळमळीने मांडणारा, शेतकऱ्याचा प्रश्न मांडणारा एकमेव नेता आहे आणि तो एकमेव नेता आज नाशिक जिल्ह्याच्या चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव गावात येत्या 17 तारखेला येणार आहे. सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी आवाहन करण्यात आलं आहे प्रहार संघटनेच्या माध्यमातून की या सर्वांनी उपस्थित राहावं, आपल्या कांद्याच्या बाबतीत काहीतरी ठोस निर्णय व्हावा, यासाठी बच्चू कडूंच्या साहेबांच्या समोर हे सर्व शेतकरी सुसज्ज आहेत, येणार आहेत. लाख हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थिती असणार आहे. आपण यानंतरही या बाबतीत अपडेट देत राहू. तत्पूर्वी थांबूया. सहकारी मित्र वैभव भांबर सह मी राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.